वृषभ राशीची काही खास रहस्य आणि सत्य. वृषभ राशीच्या व्यक्तींची काही खास सत्य आणि रहस्य सविस्तर जाणून घेऊ. वृषभ राशीचे स्वामी शुक्र आहेत. वृषभ राशीला पृथ्वी तत्वाची राशी मानली जाते. वृषभ राशीच्या व्यक्तींच्या स्वभावात चांगला समतोल पाहायला मिळतो. या व्यक्ती खूप शांत असतात. यांना राग येत नाही. या व्यक्तींशी कोणी भांडले तर या परत भांडण न करता सरळ बोलणे बंद करतात. यांना भांडायला आवडत नाही. या व्यक्ती थोड्या आळशी असतात, पण आपली कामे नीट सफाईदारपणे पूर्ण करतात. या राशीचा स्वामी शुक्र असल्यामुळे यांना चांगले राहणे, चांगले खाणे, चांगल्या ठिकाणी फिरायला जाणे, चांगला पेहनावा असे दिमाखात राहणे आवडते. या व्यक्ती कोणालाही कधी धोका देत नाहीत. या व्यक्तीमध्ये खूप कलागुण असतात. या व्यक्तींमध्ये फोटोग्राफी, नाचणे, गाणे, चित्रकला असे गुण दिसून येतात. या व्यक्ती समोरच्या व्यक्तींना खूप मानतात. या व्यक्ती कोणाशी भांडण करणे आवडत नाही. यांना प्रेमाने राहणे, प्रेमाने तोडगा काढणे आवडते. तसेच यांना जीवन आनंदी जगणे आवडते. ते अजून आनंदी कसे करावे याकडे त्या लक्ष देतात. वृषभ राशीच्या व्यक्ती समोरची व्यक्ती काहीही सांगू देत, लगेच त्यांच्यावर विश्वास ठेवतात. समोरच्या व्यक्तीच्या बोलण्याने विरघळतात. या व्यक्तींची बुद्धी खूप चांगली असते. यांना प्रत्येक गोष्टीचे सखोल ज्ञान असते. प्रत्येक कामात रस घेऊन मन लावून ते काम पूर्ण करतात. यांची बुद्धी शार्प असते. वृषभ राशीच्या व्यक्तींनी जमिनीशी निगडीत व्यवसाय, tours and travels, marketing, communication, computer, counselling, software, वकिली, ऑनलाईन कामे अशा क्षेत्रात काम करणे योग्य ठरते. वृषभ राशीच्या व्यक्तींचे प्रेमजीवन चांगले असते. या व्यक्ती फक्त बोलण्याने समोरच्या व्यक्तीला आकर्षित करतात. वृषभ राशीच्या व्यक्तींमध्ये आकर्षितता पाहायला मिळते, पण याचा जोडीदार थोडा बालिश स्वभावाचा असतो. त्यांचे मन चंचल असते. तसेच त्या व्यक्ती लगेच रागवतात आणि लगेच चांगल्या होतात. त्यामुळे यांच्यात सतत किरकोळ वाद होत राहतात आणि ते लगेच मिटतात. वृषभ राशीच्या व्यक्तींचा भाग्योदय हा वयाच्या 30 वर्षानंतर पाहायला मिळतो. यांना जे हवे ते किंवा चांगले बदल, आर्थिक आवक 30 वर्षानंतर मिळते. वृषभ राशीच्या व्यक्तींनी जीवनात अजून चांगले बदल घडावेत म्हणून शुक्राचा बीजमंत्र ओम द्राम द्रीम द्रौम सहा शुक्राय नमः हा रोज जपावा. धन्यवाद.